रस प्यायला या म्हणलं माय. पाणीच नाही आलं म्हणलं माय.
येत आहे ना.
आलं का? आलं?
पडल्यात नाही तर
आलं का? आलं का पाणी? आलं का पाणी? आलं का पाणी? आलं बाई, पाणी आलं बाई.
10 राहिले का 20 राहिले?
हे बघा, पाणी आलं आपल्या नळाला हे. तर चला सगळ्यांनी लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. चला पटापट पटापट रस प्यायला या म्हणलं माय.
मला फोन तरी दे आणि एक ग्लास पाणी. एक गिलास पाणी दे.
काय नाही, रस प्यायला या म्हणलं माय.
आणि माझा फोन दे. रस प्यायला ये म्हणलं माय, माय रस प्यायला ये म्हणलं माय. ते माणूस
रस प्यायला या म्हणलं माय, माय रस प्यायला या म्हणलं माय, माय रस प्यायला या माय माय. सिमेंट पाहिजे रे, एवढं एवढं सिमेंट कोण देईन का?
जवळ ठेवायची भरून बाटली.
थोडंसं सिमेंट पाहिजे पाय.
माय मी घेऊन
मटक्याला लावायला.
रस प्यायला ये म्हणलं माय.
हो का माय, रस प्यायला की यायला का माय मी? पा लिया है प्यार तेरा, अब नहीं खोना. ओ ओ ओ ओ मेरे सोना, तुम मेरे होना. ओ मेरे सोना, तुम मेरे होना. रस प्यायला या म्हणले माय. चला लवकर लवकर या लाईव्हमध्ये, लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. लवकर लवकर लाईव्हमध्ये या. मोबाईल तिथे ठेवून दे, मोबाईल तिथं ठेवून देऊ का? मार खाशीन. मोबाईल तिथे ठेवून दे. तिला सांग रे.
ठेव का?
हां, चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर लाईक कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये या. पटापट पटापट लाईक कमेंट करा.
भेटली ना शाने सुट्टे बघ कशी.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे.
भेटली तर मला.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. लाईक करा. चला लवकर लवकर या. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगा. रस प्यायला या म्हणलं मग.
किती होय?
पहिलं.
बापू तो पाचवं आहे.
हा.
तो पाचवं आहे, मग सहावं आहे.
वडा ना पटापटा वडा जरा. खाल्लं पिल्लं का नाही?
नाही, माझं चौथं आहे, तिथं सहावं आहे. मग ओढू लागणार.
वडू लागायला तिला काय कोण वडून नाही दिला, ती तिचं ती वडाईल.
तरी बरं.
त्या बापान तुला पाच ओढून दिले.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर लाईक कमेंट करा.
तू तर म्हणली मा बाप मला पाच ओढून दिले.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये.
माझ्या बंडलाला कोणी पाहिलं नाही ना.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
आता ह्या बंडलाला
सगळ्यांनी लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगा. युट्यूब फॅमिली या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर.
तेवढे मला सहा ओढून द्यायचे ना.
तू दे ना तिला ओढून दोन.
हे बघा इकडे काय बनवते.
देऊ का हिला वडून मी?
हे बघा,
फक्त माझं होऊ दे.
हे असे मणी भरून मस्तपैकी पुरी व्हावं लागले. हे बघा, याचे बनतात मांस मांस मांस. हे बघा प्रज्ञावरती बघा,
आज सोमवार आहे.
देता येईल उद्या मला.
हे बघा असं वरती आणि असं ओढून ते बंडल दाखव प्रज्ञा.
दाखव ग तू.
हे बघा, हे असे बंडल बांधायचे. मग
आणि चिठ्ठी भरायची.
हे असे बंडल बांधायचे, 100 बांधायचे, 100 100 करायचे, 100.
पप्पा तरी करा मॅम लावून.
हो रस प्यायला या म्हणलं माय. तर युट्यूब फॅमिली सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट पाहतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये या आणि लाईक करा, कमेंट करा. पटापट लाईव्हमध्ये या, लवकर लवकर या लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर. आपल्या लाईव्हवर सगळ्यांनी लवकर लवकर यायचं, लाईक कमेंट करायचं. लाईव्ह करून पाहता नक्की सांगायचं आहे. लाईक केला त्याबद्दल thank you, धन्यवाद. दादू कुठे गेला माय? रस प्यायला या म्हणलं माय.
रस प्यायला ये म्हणलं माय माय
ए दादा कुठे गेला?
ए, परत लावा.
कुठं का बरं?
मानेत लावा मानेत.
मॅक्सवर कम पाणी घ्या.
लाईव्ह चालू असला ना, जे व्यवस्थित बोलायचं असतं ना तेच बोललं पाहिजे. का बरं आता मानेत परत लावतो का?
चला चला.
पण चालू करतो.